नमस्कार, श्री स्वामी समर्थ. शोध अस्तित्वाचा या आपल्या चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराजांच्या कृपेने पूर्ण होत हीच स्वामी चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सु सुरुवात करते. तर आजच्या आपल्या सुंदरशा व्हिडिओची सुरुवात आपण आपल्या दारातील रांगोळीपासून करूया. तर हे आज आहे शुक्रवार आणि हरतालिकाचा उपवास, म्हणजे हरताळ हरतालिका असे बरेचसे नावं याला पण आहेत. तर आज उपवास असल्यामुळे आपल्याला दारामध्ये हळदीचं पाणी शिंपडून स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर रांगोळी काढून घ्यायची आहे, छोटी मोठी जशी तुम्हाला शक्य होईल तशी, पण दररोज दारामध्ये रांगोळी नक्की काढत जा. त्याच्यामुळे तुमच्या घरामध्ये एक पॉझिटिव्हिटी निर्माण होते, पॉझिटिव्ह ऊर्जा सतत घरामध्ये येत असते. कोणाच्या ना कोणाच्या पायाने जी निगेटिव्ह ऊर्जा येते ती तिथेच थांब थांबून राहते. त्याच्यामुळं आपल्याला रांगोळी रोज काढायची आहे. त्याच्यानंतर आपला आपल्या घरामधील जी तुळशी असते किंवा बेलाचं झाड असतं, पिंपळाचं झाड असतं, त्यांनासुद्धा आपल्याला हळदी कुंकू लावायचं आहे, पाणी व्हायचं आहे, तुळशीची पूजा करून घ्यायची आहे. तुळशीच्या पुढं जागा असेल आपल्या तर सु सुंदरशी अशी रांगोळी काढायची आहे. आणि आज आपले देव जे आहेत ते एकदम स्वच्छ करून घ्यायचे आहे. देवघर आपलं पूर्ण पुसून चकाचक करून घ्यायचं आहे. गणपतीची साफसफाई सगळ्यांची झाली असेल अशी मी आशा व्यक्त करते, माझीसुद्धा झालेली आहे. आणि इथं बघा आपली तुळस माता आहे, त्याच्या बाजूला छानसं ब थोडंसं लांब आहे कोरफडीची कुंडी, पण ती कोरफड खूप मोठी झालेली आहे. त्याच्यानंतर तुळशी मातेच्या जवळ साईडला मी गाय ठेवलेली आहे, कारण देवघरामध्ये पितळेची गाय आहे, त्याच्यामुळे ही गाय आता मी बाहेर आणून ठेवलेली आहे. आणि इकडच्या साईडला जे आहे ते इथं आहे एक झाड आहे कुठल्या तर फुलाचं, छान आहे ते पण. आणि त्याच्यामध्येच पिंपळाचं सुद्धा झाड आहे. तर तिन्ही झाडं माझी इथंच आहेत. आणि सुंदरशी आपली तुळशीची पूजा सुद्धा आज झालेली आहे. आता सगळी पूजा झाल्यानंतर आपल्याला आपल्या देवघरामध्ये देवांची सगळी पूजा करून घ्यायची आहे. आज उपवास आहे, सगळ्यांना हरतालिकेच्या खूप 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 शुभेच्छा. हरतालिकाची जी पूजा आहे ती सर्व स्त्रियांनी, मुलींनी, सगळ्यांनी करायची असते. ही पूजा फक्त पतीच्या, ज्यांना पती नाहीत किंवा ज्यांचे पती हयात नाहीत, ज्या मुली आहेत त्यासुद्धा ही पूजा करतात. तर त्यांना चांगला पती मिळावा, मुलं आपली शिक्षणामध्ये सगळ्या करिअरमध्ये त्यांचं म्हणजे छान करिअर घडावं, त्यांचं त्यांची चांगली प्रगती व्हावी, ह्यासाठी सुद्धा हा उपवास करायचा असतो.
तर आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी सुद्धा आपण हा उपवास करायचा असतो. पतीच्या दीर्घायुष्यासाठी सुद्धा प्र हा उपवास करायचा असतो. तर सगळ्यांनी ज्यांना पती नाही त्यांनी काय करायचं असा प्रश्न पडतो. तर असं काही नसतं, आपल्या मुलांचं चांगलं व्हावं ह्यासाठी सुद्धा आपण हा उपवास करायचा आहे. आणि आपल्या घरातील आपल्या जीवनातील जी काही संकट आहेत ती दूर व्हावीत ह्यासाठी सुद्धा आपल्याला आपल्या भगवान शंकरांना महादेवांना आणि प्रार्थना करायची आहे. तर बघा आता माझी पूर्ण देवपूजा झालेली आहे, देव स्वच्छ करून घेतलेले आहेत, देवपूजा झालेली आहे. देवपूजा झाल्यानंतर आपण जो देवाजवळ दिवा लावतो त्याच्यामध्ये आपल्याला कधी मोहरी, कधी कापूर, कधी लवंग असे एक ना एक वस्तू सतत टाकत राहायचं आहे. कारण यामुळे आपले बरेचसे अडचणी जे आहेत ते संपतात, बरेचसे अडचणी जे आहेत ते आपल्या आयुष्यामध्ये येत नसतात. तर आपल्याला आज काही उपाय करायचा आहे, तो उपाय मी तुम्हाला सांगण्यासाठी खरं तर आजचा व्हिडिओ बनवलेला आहे. तर आज आहे हरतालिका आणि उद्या आहे गणेश म्हणजे गणेश पूजन. तर उद्या सगळ्यांच्या घरी गणपती बसत असतात किंवा सोसायटीमध्ये असतात किंवा गल्लीमध्ये असतात किंवा आपल्या घरामध्ये तर प्रत्येकाच्या छोटा मोठा, कोणाच्यात अकरा दिवसाचा, कोणाच्यात पाच दिवसाचा, कोणाच्यात दीड दिवसाचा असा गणपती असतोच असतो. तर आपल्या घरी जेव्हा जर तुमच्या सोसायटीमध्ये किंवा तुमच्या जवळ कुठं आसपास तुम्हाला जितके दिवस गणपती बसणार आहे तितके दिवस तुम्हाला गूळ ठेवायचा आहे. तर गूळ कसा ठेवायचा आहे ती मी सांगते, किंवा तुमच्या घरामध्ये जर गणपती असेल तर तुम्ही घरामध्ये सुद्धा ठेवू शकता. तर इथं बघा आपली कुंचमची सुद्धा खूप छान अशी पूजा झालेली आहे. पण मला आज गजरा भेटला नाही किंवा फुलंसुद्धा भेटलेली नाहीत, गुलाबाचं सुद्धा फूल भेटलेलं नाही. पण आता सकाळचे वाजलेले आहेत साडेपाच पावणे सहा झालेले आहेत. तर मी संध्याकाळी नक्कीच आज लक्ष्मी मातेला गजरा वाहण्याचा प्रयत्न करणार आहे, कारण आणायला सांगितलेला आहे. तर येईल थोड्या वेळामध्ये, मग आल्यानंतर मी नक्कीच गजरा लक्ष्मी मातेच्या चरणी अर्पण करणार आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, थोडासा गूळ घ्यायचा आहे. थोडासा म्हणजे जितके दिवस गणपती आहेत तितके तुम्हाला गोळ्या बनवायच्या आहेत. मग तुम्ही ती जी गोळ्या आहेत ती एकदम छोट्या छोट्या हरभरा एवढ्या बनवा किंवा सुपारी एवढ्या बनवा किंवा त्याच्यापेक्षा मोठे, तुम्हाला जसं शक्य होईल तेवढ्या मापाच्या तुम्ही गोळ्या बनवायच्या आहेत. आणि हा जो उपाय आहे तो हा उपाय तुम्हाला कर्जमुक्तीसाठी करायचा आहे. यामुळे तुमचं जे कर्ज आहे ते हळूहळू कमी होणार आहे. ह्या उपायामध्ये खूप ताकद आहे आणि कर्ज फिटण्यास लवकर मदत होते. तर तुम्हाला पावशेर किंवा सव्वा पावशेर असा गूळ घ्यायचा आहे, त्याचे समप्रमाणात गोळे बनवायचे आहेत छोटे छोटे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला रोज एक जो ती गोळी आहे आपण बनवलेली ती गणपतीच्या चरणी अर्पण करायची आहे. आणि अकरा वेळेस ओम गण गणपती नमः किंवा एकवीस वेळेस ओम गण गणपती नमः या मंत्राचा जप करत कर्ज फेडण्यासाठी तुम्हाला स्वामींना प्रार्थना करायची आहे आणि प्रार्थना केल्यानंतर तुम्हाला ती जी गोळी आहे एक डब्बा ठेवायचा आहे आणि त्या डब्यामध्ये ते सगळ्या गोळ्या तुम्हाला ठेवायच्या आहेत. आणि ज्या दिवशी गणपती विसर्जन आहे त्या गणपती विसर्जनाच्या दिवशी तुम्हाला एखाद्या छोट्याशा पिशवीमध्ये किंवा कागदामध्ये तुम्हाला ती शिदुरी म्हणून गणपतीसोबत द्यायचं आहे. ज्या वेळेस तुम्ही ही गणपतीसोबत द्याचाल, गणपती पाण्यामध्ये विसर्जन करतात त्याच दिवशी ही सगळं साहित्य जे आहे ते साहित्यसुद्धा आपण पाण्यामध्येच विसर्जन करत असतो आणि ही गोळ्यासुद्धा आपल्याला त्याच दिवशी पाण्यामध्ये विसर्जित केल्या जातात. तर ही जी गोळ्या आहेत ते प्र पाण्यातील जे पक्षी बा छोटे छोटे किडे असतात किंवा मासे असतात किंवा पाण्यामध्ये बरेचसे काही प्राणी किडे असतात, तर ते किडे खाऊन खातात आणि ज्या वेळेस त्यांचा आशीर्वाद जो आहे तो आपल्याला मिळतो आणि कुठल्या ना कुठल्या रूपाने आपलं जे कर्ज आहे ते फिटण्यास मदत होते. म्हणजे काय होतं, तर आपल्याकडे कोणत्या ना कोणत्या रूपाने पैसा येतो. म्हणजे आपला व्यवसाय असेल तर व्यवसायामध्ये वाढ होते, नोकरी असेल तर पगारामध्ये सुद्धा वाढ होऊ शकते. म्हणजे काही ना काही गोष्टी आपल्या बाबतीत चांगल्या घडू शकतात आणि आपण लवकरात लवकर कर्ज फेडू शकतो. तर हे बघा आजची माझी पूजा कशी झालेली आहे ते नक्की सांगायचं आहे. आणि त्याच्यानंतर आता म्हणजे गौरी गणपती असल्यामुळे बऱ्याच ताईंना धनलक्ष्मी कुबेर कुंचम घ्यायचा आहे, तर बुकिंग चालू झालेली आहे आणि ज्या वेळेस गणपती बसतील त्या दिवसापासून मी सगळ्यांची बुकिंग द्यायला सुरुवात करणार आहे. आता फक्त बुकिंग चालू केलेली आहे आणि गौरी गणपती स्पेशल ऑफर फक्त आणि फक्त अकरा दिवसच असणार आहे. तर ज्यांना कोणाला धनलक्ष्मी कुंचम कुबेर कुंचम हवा आहे त्यांनी फक्त व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला लगेच रिप्लाय मिळेल आणि त्याच्यावरच तुम्हाला किंमत आणि ऑफर काय आहे हे सुद्धा सांगितले जाईल. तरी होईल शक्य होईल तेवढं मी उद्या व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन, कारण अकरा दिवस आपल्याकडे आहेत आणि अकरा दिवसामध्ये तुम्हाला धनलक्ष्मी कुबेर कुंचम हा ऑफरमध्ये मिळणार आहे. श्री स्वामी.